नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दत्त जयंती सप्ताह सुरू झालेला आहे. 14 डिसेंबर 2024 वार शनिवार या दिवशी आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त माझ्या बऱ्याच ताई व दादांनी गुरुचरित्राचे पारायण सुरू केले असेल. बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन 7व्या दिवशी करावं की 8व्या दिवशी करावं. या व्हिडिओमध्ये हे तर तुम्हाला माहिती होईलच, पण त्याबरोबर गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करण्याची साधी व सोपी पद्धत, ग्रंथ कसा हलवावा, नैवेद्य काय बनवावा, किती नैवेद्य वाढावेत, आरती कोणती म्हणावी, किती आरत्या म्हणाव्यात, त्याचबरोबर जे नैवेद्य आपण वाढलेले आहेत त्या नैवेद्याचं काय करावं, याचबरोबर तुम्हाला पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी ज्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाची सांगता करते ती शेअर करणार आहे. या अगोदर सुद्धा मी गुरुचरित्र पारायणाची सांगताबद्दल व्हिडिओज बनवलेले आहेत, पण जनरली जे सर्वजण ज्या पद्धतीने उद्यापन करतात त्या पद्धतीने शेअर केलेलं आहे. पण मी प्रॉपरली ज्या पद्धतीने करते हे मी तुम्हाला कधीच सांगितलं नव्हतं, पण आज मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की बघा, जसं की प्रत्येकाच्या आपापल्या वेगळ्या परंपरा असतात किंवा प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धती असतात सणवार साजरे करण्याचे किंवा कोणती पारायणाचं उद्यापन असेल, काही गोष्टी करण्याचं. तसं आमच्याकडे ना जे जनरली सगळीकडे असतं ना त्याच्यापेक्षा खूप जास्त गोष्टी असतात, डीप केलं जातं. त्याच्यामुळे मी काय करते की जे आमच्याकडे प्रॉपरली एवढं सगळं केलं जातं ना ते व्हिडिओजमध्ये शेअर करत नाही, कारण एवढं सगळं सांगितल्यानंतर प्रत्येकाजणांना वाटेल अरे बापरे एवढं सगळं असतं, मग लोक करत नाही. त्याच्यामुळे मी साध्या साध्या ज्या गोष्टी असतात ना त्या शेअर करते. पण प्रॉपरली ज्यांना खरंच या पद्धतीने जर गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं असेल तर ते करू शकता. थोडंसं तुम्हाला सुरुवातीला अवघड वाटेल, पण एकदा सवय झाली ना तर तुम्ही कराल. आणि खऱ्या अर्थानं ही जी आहे ना ती प्रॉपर पद्धत आहे. पण बाकी जे आपण नॉर्मल सगळ्या व्हिडिओजमध्ये ऐकतो किंवा मी पण जे सांगितलेलं आहे ना ते एक नॉमिनल की चला भोळा भावडा जो भाव आपण म्हणतो त्या पद्धतीने सांगितलेला आहे. तर सर्वात पहिले गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन म्हणजे सांगता जी आहे ना, तर माझं पर्सनली सांगायचं झालं तर मी 7व्या दिवशी करते. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण होतं. तर जेव्हा प्रत्येक महिन्याला मी 7 दिवसांचं गुरुचरित्र पारायण करते तेव्हा 7व्या दिवशी मी उद्यापन करते आणि 3 दिवसांचं पारायण केलं तर मी तिसऱ्या दिवशी उद्यापन करते. माझ्या पद्धतीने उद्यापनाच्या दिवशी जो स्वयंपाक असतो ना आपण नैवेद्यासाठी बनवतो, तर तो स्वयंपाक आम्ही सोवळ्यामध्ये बनवतो. आता सोवळ्यात स्वयंपाक म्हणजे काय हे मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते. आणि उद्यापनाच्या दिवशी आम्ही भिक्षा सुद्धा मागतो. भिक्षा कुठे बाहेर जात नाही, घरातल्या घरातच भिक्षा मागायची आणि ती कशी वाढायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 7व्या दिवशी उद्यापन करू शकता किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही 8व्या दिवशी उद्यापन केलं तरी सुद्धा चालेल. कारण बरेच जण काय करतात की 7 दिवसांचं पारायण केलं तर 8व्या दिवशी उद्यापन करतात आणि 3 दिवसांचं पारायण केलं तर 4थ्या दिवशी उद्यापन करतात. तर तुम्ही ठरवा आहे, दोन्हीही योग्य आहे. म्हणजे 7व्या दिवशी केलं तरी सुद्धा योग्य आहे आणि 8व्या दिवशी तुम्ही उद्यापन केलं तरी सुद्धा योग्य आहे. आता दत्त जयंती सप्ताहानिमित्त तुम्ही पारायण करत आहात तर 7व्या दिवशी तुमचं पारायणाचं उद्यापन तुम्हाला करायचं असेल तर दत्त जयंतीच्या दिवशी ते करावं लागेल, जे की मी पण करणार आहे. आणि 8व्या दिवशी म्हटलं तर दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी 15 तारखेला तुम्हाला पारायण करावं लागेल. आता ज्या दिवशी उद्यापन असतं त्या दिवशी जेव्हा आपण वाचनाला सकाळी सुरुवात करतो, तुम्ही जर 7 दिवसांचं पारायण करताय, 7 दिवस अखंड दिवा लावलेला तुम्ही नसेल तर सकाळी आपण 7व्या दिवशी जेव्हा वाचनासाठी बसतो तर त्यावेळेला एवढं तेल टाकून दिवा लावा की आपला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सुद्धा अर्धा एक तास दिवा राहील एवढं तेल दिव्यामध्ये टाका. किंवा दिवसभर उद्यापनाच्या दिवशी जर तुमचा दिवा अखंड तेवत राहिला तर अतिशय उत्तम. तुपाचा तेलाचा दोन्ही जर ठेवले ते सुद्धा अतिशय उत्तम. मी तुपाचा आणि तेलाचा दोन्ही दिवसभर ठेवण्याचा प्रयत्न करते. 7व्या दिवशीचे जे काही आपले अध्याय आहेत ते सगळे वाचून घ्यायचे. त्यानंतर नमस्कार करून आसन सोडायचं. आसन सोडल्यानंतर बारी येते ती म्हणजे स्वयंपाकाची. स्वयंपाक बनवून घ्यायचा. आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं? साधा स्वयंपाक बनवायचा असेल तर वरण, भात, भाजी, पोळी आणि भाजीमध्ये आवर्जून घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवावी. घेवड्याच्या शेंगा म्हणून बरेच जण काय करतात की ज्या वालाच्या शेंगा असतात त्याचीच भाजी बनवतात, पण घेवड्याची शेंग आणि वालाची शेंग ही पूर्णपणे वेगळी आहे हे लक्षात घ्या आणि घेवड्याच्या शेंगाचीच भाजी बनवा. त्याचबरोबर एक काहीतरी गोड पदार्थ बनवायचा आहे. मी साखर भात बनवते, त्याच्यामध्ये थोडासा पिवळा केशरी जो आपला आंबा कलरचा कलर असतो ना तो टाकते आणि केशरी भात म्हणजे ज्याला साखर भात म्हटलं जातं तो बनवते. तुम्हाला दुसरा कोणता गोड पदार्थ बनवायचा असेल तर तो तुम्ही बनवू शकता, पण दत्त महाराजांना कसं पिवळ्या कलरचं काहीतरी नैवेद्य दाखवावा असं म्हटलं जातं, म्हणून मी आंबा कलर टाकून थोडासा केशरी भात बनवत असते. किंवा तुम्ही थोडासा आंबा कलर टाकून शिरा वगैरे जरी बनवला तरी सुद्धा गोडामध्ये चालू शकतं. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर पूर्णावरणाचा नैवेद्य बनवला तर अतिशय उत्तम राहील. माझं सांगायचं झालं तर मी 2-3 महिन्यातून एक वेळा पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवते आणि मग बाकी इतर वेळी हा जो साधा स्वयंपाक सांगितला त्या पद्धतीने उद्यापनाला बनवत असते. आता मी सोवळ्यामध्ये स्वयंपाक करते. सोवळ्यात म्हणजे काय की आमच्याकडे ना अशी एक साडी असते किंवा जर तुम्ही ड्रेस घालत असाल तर असा एक ड्रेस असतो की तो स्पेशल ना म्हणजे देवाचा जेव्हा आपण स्वयंपाक वगैरे काही बनवतो असं उद्यापनाला वगैरे कोणत्या सणावाराला तर त्यासाठीच तो आम्ही घालतो, इतर वेळी तो अंगावर घालत नाही. आणि हा जो ड्रेस असेल किंवा ती जी साडी असेल ना ती देवाचा आपण जिथे सामान ठेवतो ना ग्रंथ वगैरे की जिथे सारखा सारखा हात वगैरे लागत नाही अशा ठिकाणी देवाच्या तिथेच ठेवतो की म्हणजे सारखा सारखा आपला रोजच्या रोज कशाचा हात त्या कपड्यांना लागू नये. तर तो जो ड्रेस आहे किंवा ती जी साडी आहे ना ती काढायची आणि ती काय करायचं की ज्या दिवशी आपलं उद्यापन आहे त्याच्या आदल्या दिवशी काय करायचं, आपलं सकाळी स्नान झालं की जे सोवळं असतं ना बघा, देवपूजा करण्यासाठी आपण सोवळं पुरुष मंडळी सोवळं नेसतात, तर ते जे सोवळं असतं ना ते साडीसारखं घालायचं असतं, ते थोडंसं साडीसारखं घालायचं. आणि आपली ही जी साडी आहे स्पेशल आपण नैवेद्यासाठी ठेवलेली आहे, तर ती साडी पाण्यामध्ये आंघोळ झालं की लगेच भिजवायची, पिळून घ्यायची आणि सोवळं घालून ती साडी वाळू घालायची. मग त्या साडीला एकदा वाळू घातलं आणि की त्याला कोणीच टच करायचं नाही. आपण मग काय करणार, साडी वाळू घातली की आपलं सोवळं वगैरे काढून जे आपला नॉर्मल रोजचा ड्रेस आहे, साडी आहे, ती आपण घालून घ्यायची आणि त्या सोवळ्याला एकदा वाळू घातल्यानंतर कोणीच टच करायचं नाही. याला म्हणतात की सोवळ्यात साडी आम्ही वाळू घातली किंवा सोवळ्यात ड्रेस जो आहे तो वाळू घातला, याला असं म्हणतो आम्ही. आणि मग दुसऱ्या दिवशी स्वयंपाक बनवताना ही जी साडी आहे ना ती काय करायचं, मग दुसऱ्या दिवशी परत जे सोवळं आहे ते साडीसारखं थोडंसं नेसून घ्यायचं. आता सोवळं छोटं असतं, ते काही साडीसारखं वगैरे एवढं नेसता येत नाही, पण आता कसं आम्हाला सवय झालेली आहे त्याच्यामुळे त्या गोष्टी होतात, पण तुम्हाला थोडंसं अवघड वाटू शकतं. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता ते पण पुढे तुम्हाला सांगणार आहे. मग हे सोवळं काढल्यानंतर ती जी साडी आहे ना वाळू घातलेली ती घेतो, किंवा तो ड्रेस वाळू घातलेला असेल सोवळ्याच्या स्वयंपाकासाठी तो घेतो आणि तो ड्रेस घालतो आणि सोवळं जे आहे ना ते काढून टाकतो. आणि मग तो सोवळ्यात वाळू घातलेला ड्रेस किंवा साडी घातल्यानंतर कुठेच टच करायचं नाही. आणि आपला जो स्वयंपाक आहे त्या स्वयंपाकाचं सगळं जे जे काही आपण पदार्थ बनवणार आहोत ते सगळं अगोदर काढून ठेवायचं. मग हे एकदा आपण ही साडी घातल्यानंतर जे जे फक्त वरील स्वयंपाकाचं जे आहे तेवढा स्वयंपाक बनवायचा. कांदा लसूणला हात लावायचा नाही, कोणालाच घरामध्ये टच करायचं नाही, किंवा जिथे आपण स्वयंपाक बनवतो तिथे सुद्धा कोणी टच करू शकत नाही. याला सोवळ्याचा स्वयंपाक म्हणतात. आणि मग हा सगळा स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य बनवायचा आहे. तुम्हाला सांगते, तुम्हाला एवढं आता हे कसं तुम्हाला अवघड वाटेल सोवळ्यात साडी टाकणं वगैरे, तर याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मी सोल्युशन सांगणार आहे पुढे. तर याच्यानंतर जो स्वयंपाक बनवलेला आहे तर हा तुम्हाला 3 ताट जे आहेत 3 नैवेद्य वाढून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर 4 कुत्र्यांसाठी आणि 1 गायीसाठी छोट्या छोट्या पोळ्या बनवून घ्यायच्या. म्हणजे पुरी जशी असते ना आपल्या समजा तळहाताच्या आकारा एवढ्या छोट्या छोट्या पोळ्या बनवून घ्यायच्या, साधी म्हणजे तुम्ही त्याला चपाती म्हणता, ते पोळ्या बनवून घ्यायच्या. आणि त्याच्यावर जे काही आपण सगळा स्वयंपाक घेतलेला आहे तो सगळा स्वयंपाक त्या पोळीवर टाकायचा. बरेच जण काय करतात की नुसती कुत्र्यांसाठी पोळी आणि गाईसाठी पोळी बनवतात आणि ती पोळीच खाऊ घालतात, पण असं नाही करायचं. जेवढं जेवढं आपण नैवेद्याच्या ताटामध्ये वाढतो ना ते सगळं ह्या गाईच्या आणि कुत्र्यांच्या पोळींवर पण थोडं थोडं टाकायचं आणि त्यांच्यासाठी हे ठेवायचं. आता 3 नैवेद्य जे आहेत ना, मग हे आपल्याला जिथे आपण तुम्ही पूजा मांडणी केली असेल किंवा देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलेलं असेल तर तिथे हे 3 नैवेद्य दाखवायचे आहेत. नैवेद्य कसा दाखवतात हे तुम्हाला माहीत असेल, नाही तर व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे तो तुम्ही बघू शकता. मग हा नैवेद्य दाखवायचा.
आता तुम्हाला एवढं सोवळ्यात सोवळं टाकणं वगैरे या गोष्टी शक्य नाही आहेत, मग तुम्ही काय करू शकता, ववळ्यात स्वयंपाक करू शकता. ववळ्यात स्वयंपाक म्हणजे काय की तुमच्याकडे एखादी कोरी साडी असेल बघा, की जी तुम्ही पिरियड्समध्ये कोणाच्या सुतकमध्ये वगैरे घातलेली नसेल, अशी एखादी काठापदराची किंवा कोणती कोरी साडी असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि ती तुम्ही काय करू शकता, मग असं जेव्हा पारायण वगैरे असेल, कोणता सणवार असेल त्याच्यासाठी तुम्ही ठेवू शकता. मग या साडीला काय आहे ना की तुम्हाला असं सोवळं ओलं करून वाळू घालायची वगैरे गरज नाही. मग जेव्हा तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे तेव्हा तुम्ही काय करणार, ज्या दिवशी उद्यापन आहे किंवा कोणता सणवार आहे त्या दिवशी स्नान झालं की तुम्हाला जेव्हा स्वयंपाकाला लागायचं आहे त्यावेळेला ही जी स्पेशल आपण साडी ठेवलेली आहे ही तुम्ही घालायची आणि ही साडी घातल्यानंतर तुम्हाला घरातल्या कोणी टच नाही केलं पाहिजे, तुम्ही कोणाला टच केलं नाही पाहिजे आणि तुम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य वाढून ठेवायचा आणि त्यानंतर मग ही साडी काढायची आणि परत मग घडी घालून तुम्हाला जिथे आपण देवाचं वगैरे ठेवतो तिथे ठेवायची आहे. ही साडी आपल्या रोजच्या कपड्यांमध्ये वगैरे मिक्स करायची नाही. तर या पद्धतीने तुम्ही स्वयंपाक करू शकता. आता नैवेद्य आपण वाढून घेतलेले आहेत तिन्ही, तर हे नैवेद्य घेऊन आपण देवघरासमोर किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे आलेलो आहोत. तर तिथे आल्यानंतर दिवा जर तुमचा शांत झालेला असेल तर तुम्हाला सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे, त्यानंतर धूप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. आणि या दिवशी नैवेद्य जो आहे तो 12 ते 12:30 या वेळेमध्ये दाखवायचं नाहीये किंवा या वेळेमध्ये दत्त महाराजांची कोणतीही सेवा करायची नाहीये. या वेळेमध्ये तुम्ही भिक्षा मागू शकता. मी तुम्हाला सांगते ते पुढे कसं मागायचं. तुम्हाला 12च्या अगोदर नैवेद्य, आरती वगैरे उद्यापन सगळं करून घ्यायचं आहे, पण 12च्या अगोदर जर झालं नाही मग 12:30च्या नंतर तुम्हाला उद्यापन करायचं आहे. पण माझं सांगायचं झालं तर 12च्या अगोदर सगळा नैवेद्य दाखवून माझं उद्यापन झालेलं असतं आणि 12 ते 12:30 आम्ही भिक्षा मागतो. तर आता आपण दिवा अगरबत्ती धूप सगळं लावून घेतलं. त्याच्यानंतर 3 नैवेद्य जे आहेत ते समोर आपण वाढून ठेवलेले आहेत. सेम खाली पाण्याने चौकोन काढणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी तेवढं काही डिटेल सांगत नाही, हे तुम्ही केलं. त्यानंतर काय करायचं की जो आपले देवघरात देव आहेत त्यांना हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं. जो ग्रंथ आहे त्याला गंध अर्पण करायचा, धूप दीप फूल जे काही आहे ते अर्पण करायचं आहे. आणि 7 दिवसांचं आपण हे जे पारायण केलं तर या पारायणामध्ये आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागायची आहे. आणि जी काही आपण सेवा केलेली आहे ती मनापासून केलेली आहे, दत्त महाराज तुम्ही याचा स्वीकार करा अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. आता ग्रंथ हलवण्याची सुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असू शकते, पण मी काय करते की 3 वेळा ग्रंथ उचलत उचलत दत्त महाराजांचा जय जयकार करते. म्हणजे काय की आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे, ग्रंथ जागेवरून आपल्या छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वर उचलायचा आणि हा उचलत असताना काय म्हणायचं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त 3 वेळा म्हणायचं. परत तो ग्रंथ खाली टेकवायचा.
परत ग्रंथ उचलत उचलत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आणि परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायचा, सेम याच पद्धतीने म्हणायचं आणि ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा. तुम्हाला डोक्यावर ठेवायचा नसेल तर फक्त तिसऱ्या वेळेस पण ग्रंथ उचलायचा आणि खाली जागेवर ठेवायचा. या पद्धतीने ग्रंथ हलवायचा आहे. आता ग्रंथ हलवल्यानंतर हे जे 3 नैवेद्य आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आणि त्यानंतर आरती म्हणायची आहे. तर आरतीला मी काय करते, 5 फुलवाती घेते तुपातल्या, तुपात भिजवलेल्या ज्या 5 फुलवाती आहेत ना, म्हणजे पंचारती. आणि आरती करत असताना सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची, त्यानंतर स्वामींची आरती म्हणायची आणि त्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची आरती म्हणायची. या पद्धतीने 5 आरत्या आम्ही म्हणतो. तुम्हाला म्हणजे जेवढी तुम्ही गणपतीची आरती आणि दत्त महाराजांची आरती म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण आम्ही 5 आरत्या म्हणतो. त्यानंतर कापूर आरती करतो. या पद्धतीने सगळं आपलं आता हे उद्यापन झालं. आता प्रश्न येतो तो म्हणजे की जेवायला जोडपं बोलवायचं कसं. तर बघा, आता मी प्रत्येक महिन्याला करते तर मला काही जोडपं मिळत नाही. तर मग मी काय करते की आता जो आपण नैवेद्य दाखवतोय तर त्याच वेळेला काय करते, शिदा काढून ठेवते एका ताटलीमध्ये, शिदा काढून ठेवते, त्या शिदाची सुद्धा पूजा करते. आणि हा जो शिदा आहे ज्या दिवशी उद्यापन केलं त्याच दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या दत्त मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये हा शिदा आणि त्याच्यासोबत जी काही दक्षिणा असेल, 51 रुपये, 101 रुपये, 201 रुपये, 500 रुपये, जी काही दक्षिणा असेल ती त्याच्यासोबत दक्षिणा ठेवून त्या मंदिरामध्ये ते ठेवून येते, अर्पण करून येते. म्हणजे काय की आपण एखाद्या जोडप्याला जेव घालत होतो तर जेव घालण्यासाठी आपण स्वयंपाक बनवतो ना, मग आपल्याला जोडपं मिळालं नाही, मग त्या जसं 4 जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा शिदा काढून तो एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला तो दान करू शकता. त्याच्यामुळे असं अडून बसायचं नाही, मला जर उद्यापनाला जोडपं मिळालं नाही मग मी काय करू काय नाही. सरळ तुम्ही शिदा काढायचा आणि तो गरीबाला द्यायचा किंवा मंदिरामध्ये अर्पण करायचा. त्याच्यासोबत जी काही यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे ती तुम्हाला हे करायची आहे. आता या पद्धतीने सगळं आपलं उद्यापन झालं. उद्यापन झालं हे 12 पर्यंत या सगळ्या गोष्टी माझ्या होतात. आणि 12 ते 12:30 मध्ये काय करतो की आता समजा मी भिक्षा मागण्यासाठी एखादं ताट घेते आणि जो काही स्वयंपाक केलेला आहे ना, सगळा जो स्वयंपाक केलेला आहे तो एका जागेवर असं हॉलमध्ये टेबलवर किंवा जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे, जिथे पारायण केलेलं आहे तिथेच खाली ठेवतो. सगळं जे काही बनवलेलं आहे ते ठेवायचं. आणि मी माझ्या हातामध्ये ताटली घेऊन किंवा माझ्या मिस्टरांनी पारायण केलेलं असेल तर ते काय करतात की हातामध्ये ताटली घेऊन उभा राहतात आणि भिक्षा मागताना ओम भवती भिक्षाम देही म्हणायचं. ते म्हटलं की मग मी समोर असतं तर मी काय करते, सुरुवातीला समजा आपण जी पोळी वगैरे बनवली आहे, पुरणाची पोळी असेल तर पुरणाची पोळी, साधी पोळी असेल तर साधी पोळी, ती वाढायची. परत ते अजून म्हणणार ओम भवती भिक्षाम देही. मग त्याच्यानंतर जी आपण भाजी बनवलेली आहे ती भाजी वाढायची. परत म्हणणार ओम भवती भिक्षाम देही. मग अजून जे काही बनवलेलं आहे ते वाढणार. म्हणजे काय की आपण जेवढे पदार्थ नैवेद्यासाठी बनवलेले आहेत तर ओम भवती भिक्षाम देही ते तेवढ्या वेळेस म्हणणार आणि ते सगळे पदार्थ एका एका वेळेस जेव्हा ते म्हणतील ओम भवती भिक्षाम देही तेव्हा आपण एक एक पदार्थ वाढायचा आहे. आपले जेव्हापर्यंत सगळे पदार्थ संपत नाहीत तोपर्यंत त्यांनी भिक्षा मागायची आणि आपण ते वाढायचं. त्यानंतर हे भिक्षा मागितलेलं जे ताट आहे ना ते तिथेच दत्त महाराजांच्या समोर ठेवायचं आहे. आणि जे 3 नैवेद्य आहेत आणि हे भिक्षा मागितलेलं जे ताट आहे ना हे सगळे नैवेद्य झाकून ठेवायचे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तिथे एक तांब्या आणि पेला सुद्धा पाण्याने भरून झाकून ठेवायचा आहे. मग या पद्धतीने भिक्षा मागून ते ताट तिथे ठेवल्यानंतर जवळजवळ अर्धा तास तरी आम्ही त्या जिथे नैवेद्य दाखवलेला आहे त्या रूममध्ये जात नाही, जिथे पूजा केली आहे तिथे. आणि मग अर्ध्या तासानंतर म्हणजे 12 वाजता समजा भिक्षा मागायला सुरुवात केली, एक 5 मिनिटांमध्ये पूर्ण भिक्षा वाढून होते, त्याच्यानंतर झाकून ठेवलं समजा आपण 12 वाजून 10 मिनिटं, त्यानंतर जवळजवळ 12:45 किंवा 1 वाजेपर्यंत त्या रूममध्ये आम्ही जात नाही. मग 1 वाजता जायचं आणि जोपर्यंत आम्ही त्या रूममध्ये जात नाही तोपर्यंत ना घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते उघडं ठेवतो आम्ही आणि घरामध्ये सगळेजण टाळ्या वाजवत, कारण दत्त महाराजांना भजन अतिशय प्रिय आहे. आता भजन वगैरे तर काही म्हणता येत नाही, मग आम्ही काय करतो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं भजन करतो आणि जवळजवळ 12:45 पर्यंत मुख्य प्रवेशद्वार जे आहे ना ते उघडं ठेवतो. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 12:45 1 वाजल्याच्या नंतर मग जिथे नैवेद्य दाखवलेला आहे तिथे जातो, दत्त महाराजांना नमस्कार करतो आणि मग जे 3 नैवेद्य दाखवलेले आहेत, जी भिक्षा दाखवलेली आहे ना ते आम्ही घरातील सर्वजण तेच खातो. कारण हे एवढं असतं ना की आपण ते दुसरं बनवलेलं आहे ते घ्यायची गरजच पडत नाही. मग हे सगळे नैवेद्य, ती वाढलेली भिक्षा आम्ही सगळेजण जेवण करतो. तर या पद्धतीने उद्यापन जे आहे प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं मी करत असते. मी स्वतः काहीच करत नाही, दत्त महाराजांची कृपा आहे, दत्त महाराजांच्या कृपेने हे सगळं होतं. दत्त महाराज स्वतःच करून घेतात. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे, मनुष्य जन्म आपण घेतलेला आहे, तर एकदा तरी गुरुचरित्र पारायण करा. महाराजांकडे तुम्हाला कधीच काही मागायची गरज पडणार नाही. महाराज तुम्हाला एवढं काही देतील, एवढं काही देतील की तुम्ही आता म्हणाल महाराज तुमच्याकडे मागायला माझ्याकडे काहीच उरलेलं नाहीये, एवढी महाराज तुमची झोळी भरतील. आणि जो गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गायींना कुत्र्याला खाऊ घालायचा. गाई कुत्रे नसतील तर आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तिथे ठेवा. गाय आणि कुत्र्याच्या नावाने ठेवायचं, बाकी कोणत्याही जनावरांनी ते खाल्लं तरी काही हरकत नाही, शेवटी ते कोणाच्या तरी जनावराच्या मुखातच जात आहे. तर I hope तुम्हाला हे खूप अवघड वाटेल, पण ना मला सवय झालेली आहे, माझ्यासाठी हे खूप सोपं आहे, खूप इझी आहे आणि या पद्धतीने मी उद्यापन करत असते. नमस्कार.